कार्यकर्ते आज त्यांच्या बरोबर पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला ती घटना झाली त्यावेळी मी मुंबईलाच होतो आणि निवडून गेल्यानंतर सरकार स्थापनेकरता तिथे थांबावं लागलं. आजही सरकार स्थापनेकरता थांबायची वेळ आली होती, पण एक दोन दिवस दिल्लीच्या चर्चा बाकी असल्यामुळे कदाचित दोन किंवा तीन तारखेला शपथविधी होईल, एक दोन तीन मध्ये कुठेतरी होईल तो. त्यामुळे परत एक दिवसाकरता या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज बापूंच्या आशीर्वादामुळे आज आपलं महायुतीचं सरकार थोड्या थाडक्याने पण प्रचंड मतांनी या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सरकार स्थापना जी आहे ती स्थापना पुढच्या महिन्याच्या एक दोन तारखेला होईलच. मग त्यानंतर महायुतीचा मुख्यमंत्री सुद्धा बसेल आणि नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा होईल. पण अनुलोमच्या माध्यमातून आज जो सत्कार सोहळा केला गेला, मला अनुलोमचा अर्थ माहिती नव्हता. अनुलोमचा अर्थ मला एवढाच माहिती होता, श्वास मध्ये घ्या आणि नंतर विनुलोम करा म्हणजे श्वास सोडा. अनुलोमच्या कार्यकर्त्यांमुळेच आज आपला विजय झाला आणि त्याच्यामुळेच विनुलोम ज्याला म्हटलं जातं, श्वास सोडायचा कार्यक्रम जो आहे तो राजकीय श्वास हा बऱ्याच जणांचा आपल्या मेहनतीमुळेच आपल्याला बघायला मिळाला. आणि त्याला एकीकडे अनुलोम म्हणा आणि दुसरीकडे आमच्या भाषेत विनुलोम पण म्हणा, कोणाकोणाचा विनुलोम करायचा असं. परत एकदा आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि एक अधिवेशन संपल्यानंतर कदाचित आपलं एक गेट टुगेदर असेल, आपलं श्रम परिहार ज्याला म्हटलं पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या आणि संघाच्या भाषेमध्ये श्रम परिहार, आमचा पक्ष वेगळा आहे, आम्ही जरा गेट टुगेदर करू आमच्या हिशोबाने. तुम्ही श्रम परिहाराला या फक्त तिथे चालला, आमचा थकवा काही लवकर निघत नाही, पण साधा असतो, असं काही तो तुम्ही सम-, समजतात तसा नाही तो.
पण तोही एक गेट टुगेदर आपण ठेवू, श्रम परिहार ठेवू. आपल्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड अस्वस्थता असून सुद्धा कार्यकर्त्यांनी जीवापाड प्रयत्न केले. आपापल्या परीने ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी प्रयत्न झाले आणि ते सगळे तुमचे प्रयत्न आहेत आणि तुमच्या प्रयत्नामुळे माझ्यासारखा माणूस निवडून आला असेल आणि माझ्यासारखा माणूस निवडून आला म्हणून कुठलाही सौदा न करता डायरेक्ट सरकारमध्ये मतदान करायला जाणारा तुम्ही माणूस पाठवलेला आहे. धन्यवाद.